हंबीरराव मोहितेंच्या इथं इथं तोफेचा गोळा लागला, धाडकन कोसळले. आणि सगळे मावळे म्हणतात, सुभेदार ओ सरनोबत, शेवटची इच्छा बोला ना. ज्यावेळेस शंभूराजे हंबीररावांना म्हणले मामा, तर हंबीरराव म्हणले, शंभूराजे तुम्ही राजे आणि आम्ही सरनोबत आहे, तुम्ही आम्हाला मामा नाही म्हणायचं, तुमच्या पायी सगळी नाती आम्ही पायदळी तुडवल्यात. शंभूराजे सांगतात, एकदा मामा म्हणू द्या आम्हाला. नाही म्हणून दिलं मामा. कोण होते माहिती का? हंबीरराव मोहिते. छत्रपती शिवाजीराजांच्या खांद्याला आणि धर्मवीर शंभूराजांच्या खांद्याला, दोन्ही छत्रपतींच्या खांद्याला खांदा लावून या स्वराज्यासाठी लढणारा पहिला सरनोबत मध्ये हंबीरराव मोहिते होते या महाराष्ट्रातला जबरदस्त मराठा योद्धा. नाद केला नाही या योद्ध्याचा कोणी शेवटपर्यंत. तोफेचा गोळा लागला, आई खाली पडले हंबीरराव. मला शेवटचा शब्द हृदयाला भिडून गेला. हंबीरराव मोहिते सांगतात, मावळ्यांनो सांगा माझ्या शंभूराजाला, एकदा शेवटची मिठी मार आणि एकदा मामा म्हण बरं का, माझी बी इच्छा आहे तुला शंभू म्हणायची, पण माझे हात या स्वराज्यापायी बांधले गेले होते. डोळे मिटले, शंभूराजे भेटायला आले, मामा म्हणून टाव फोडला. पण आता हंबीररावांच्या मुखातून शंभू हा शब्द निघत नव्हता. कारण माणसं जगली असती या महाराष्ट्रासाठी. असा महाराष्ट्र उभा राहिला. शंभूराजा लय भयानक. तुम्हाला खरं सांगू का तरुणांनो, हे शिका, शंभू असा योद्धाच नाही या जगाच्या पाठीवर, असा योद्धा बघितला नाही. आम्ही लई इतिहास अभ्यासले, लई युद्ध बघितली, पण शंभूराजांसारखा योद्धा एक युद्ध नाही हरला, एक युद्ध नाही हरला. तुम्हाला माहिती का पकडून कोणी दिला? गणोजीनं पकडून दिला. आपला होता गणोजी, मेवणा होता शंभूराजांचा. 20 फुटावणी साखळदंड टाकले शंभूराजांना, असे कर कर बाहुदंड फिरत होते. कवी कलश म्हणतो, राज युद्ध हसावत नाही तुम्हाला माणसं हात लावायला. कवी, हे पुन्हा मुळे झालं. कवी म्हणतो, गणोजीनं फितुरी केली राजा. राजा सांगतात, कवी त्या गणोजीला सांगशील का रे, या महाराष्ट्राच्या मातीवर माया कर, सगळे गड किल्ले तुला दिले असते, एकदा बोलला पाहिजे होतास. या औरंग्याच्या हातात नव्हता पकडून द्या. औरंग्या म्हणला बरं का, औरंगजेब कधीच नाही म्हणला. म्हणून आपण ठरवायचं आता संभाजी धर्मवीर छत्रपती संभाजीनगर म्हणायचं का औरंगाबाद म्हणायचं? आपण छत्रपती संभाजीनगरच म्हणलं पाहिजे गड्या. जबरदस्त. पण खरं सांगू का, आज बी कबर मधून उठून म्हणत असं औरंगजेब, हे संभाजीनगर हे भाई. लय पळावला होता त्याला, फक्त एकच किल्ला राहिला होता, जंजिरा. तो बी घेतला असता, पण पकडला गेला. मग तिथं गफलत झाली. 20 फुटावणे साखळ असे कर कर बाहू फिरत होते. काय शरीरयष्टी होती. वयाच्या 14व्या वर्षी एका हाताने साहित्याची निर्मिती करत होता आणि एका हाताने समशेर चालवत होता.
काहीच कळत नव्हतं कोणाला काय चाललंय. अरे, कैसा है वो संभाजी? अरे, कितने दिन हो गया? अरे, गिरफ्त में आ नहीं रहा वो हमारे. हुजूर, नहीं आएगा वो. 7 साल का था जब पहचाना था हमने उसको, तभी पकडना चाहिए था हुजूर. आणि खरं सांगू का, शंभूराजाला उंटाला बांधून फरफटत नेला होता महाराज. उंटाला बांधून फरफटत नेला होता. काय यातना झाले असते ना? ज्या गडकिल्ल्यांना आयुष्यभर सैर केल्या, त्या पायऱ्यांवर पाय ठेवले. आज फरफटत नेताना तेच गडकिल्ले डोळ्याने बघत होते शंभूराजे. कवी म्हणतो, राजे, रडायला काय येते? राजे सांगतात, कवी, जखमामुळे नाही रडायला येत. हे गडकिल्ले ओळखतच नाही ना त्यांचा राजा येऊ. सांगशील का कवी, त्यांचा राजा आहे? त्या नद्याला यांना, पुराला यांना माहितीच नाही ना त्यांचा शंभू या. ओढत नेला आणि डोक्यापासून नखापर्यंत पूर्ण फाडलं होतं शरीर. तुम्ही ऐका, शेवटचा मिनिट घेतोय मी, पूर्ण विराम देणार आहे सेवेला. एकही कातडी ठेवली नव्हती अंगावरची फाडायची. 39, 40 दिवस अत्याचार झाला, जबरदस्त भयानक पद्धतीनं फाडला गेला राजा. आता तुमच्यासारखी आई हळदी लावायला नको का हो तिथं? या सैतानाने मिठाचं पाणी ओतलं अंगावर. पाण्यातून बाहेर मासा काढावा असा तडफडला असता एखादा, एवढा बी हलला नाही राव. कवी म्हणतो, राजा, खरंच त्रास होत नाही का रे? पण डोळ्यात का पाणी येतंय? राजे सांगतात, कवी, महाराणी सईबाईंची लय आठवण येते रे. मी बघितली नाही माझी आई कशी आहे. पण तिनेच मला सांगितलं, पहिला छावा म्हणली मला, माझ्या आबासाहेबांची लय आठवण येते. खरंच चुकला नाही रे. त्याची लई हिंमत आहे बघ औरंग्याची. तो म्हणतो, आलमगीर बादशाह औरंगजेब म्हण, पण मानणार नाही कधीच. तो म्हणतो, खजाना किधर रखा है? ए कवी, त्याला सांग, त्याच्या बापाचा खजाना नाही, आमचा महाराष्ट्राचा आहे. तू बाहेरून आलायस, महाराष्ट्र आमचा आहे. आम्ही उभा केलाय, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी महाराष्ट्र उभा केलाय. कवी, एकच सांग रे, फक्त गणोजीला म्हण एकदा माया कर महाराष्ट्राच्या माती. अरे, याला माझा बाप घाबरला नाही, याच्या अवलादी अफजल खानाला उभा फाडला. अरे, याला मी घाबरल का? नुसते हात सोड म्हणाव. आणि मग औरंगा, उभा राहा तू माझ्या समोर. सगळा पूर्णपणे फाडला होता. आणि औरंगजेब म्हणतो, हे गुस्ताखो, अरे, कैसा दिखता है वो, अब हमें देखना है उसे. 7 साल का था, छोटा था जब देखा था उसको, अब कैसा दिखता है वो? बहुत बोलती थी तब उसकी जबान, अब बोलती है क्या? अब जबान ही काटनी है उसकी हमें. हुजूर, मत जाओ उसके सामने. क्यों मत जाओ? हमें देखना है कैसा दिखता है. हुजूर, उसके सामने मत जाओ, एका झटक्यात उलटा करीन. लई भयानक महाराष्ट्रातला मराठा आहे हुजूर तो, आजपर्यंत झुकला नाही कुणासमोर. एका झटक्यात उलटा करीन तुम्हाला. खामोश.
लाया जाए हमारे सामने. तप्त सळ्या गेल्या होत्या डोळ्यात. काय वाटलं असं नाही, एवढा चटका लागला की जवळ होत नाही हो. तप्त सळ्या, डोळे झाकले नाहीत बरं का संभाजीराजांनी. शंभूराजा असा उभा होता. कवी म्हणतो, राजा खरंच भीती वाटत नाही का? कवी काहीतरी कवी तो कर बाबा आजच्या दिवसाला, ऐकू दे या कानानं आणि सोड दे प्राण. कशी मित्र पाहिजेत माहिती का तरुणांनो? कवी कलश आणि शंभूराजांसारखे शेवटपर्यंत मैत्री. कवी कलश खाली पडले ना, शंभूराजांनी असा उचलून धरला. कवी म्हणतो, राजा पकडले गेलो आपण. कवी मित्र तोय जो अडचणीत मदत नाही करत, मित्र तोय जो अडचणीत मित्राला येऊन देत नाही, तो खरा मित्र असतो. पोरांना अशी पोरांना अशी संघटन निर्माण करा ना गड्या. तुमचं नुसतं नाव ऐकून भ्याबत भरलं पाहिजे एखाद्याला. आपली एकी असते ना, कुणाची मजा नाही आपल्या गावातलं बी वाकडी नजर टाकून बघण्याची. तुमची एकी लय महत्वाची आहे, लक्ष नाही का? मी बघितले असे मित्र, मित्राचा मित्र गेला ऍक्सिडेंट मध्ये, मित्राला आठवण आली हो. पोरग म्हणते, गेला माझा मित्र, लय जीव टाकत होता माझ्यावर. माणसं निघून जातात, त्यांच्या आठवणी मात्र राहतात. मैत्री लय महत्वाची आहे. कवी कलशने शेवटचं बघितलं आणि आता ही कविता सुचते का सांगतोय. हे शेवटचे 60 सेकंद राहिलेत आता कीर्तनाचे. तुम्ही म्हणाल महाराज तुमचा एक एक मिनिट लईच मोठा होता, पण तुम्हाला माहितीये का माझ्या बी लई टाचा दुखते जाऊ. एवढे उभा राहून मी किती प्रवास केलाय तुम्ही मी तुम्हाला सांगू शकत नाही सज्जना हो. यात आमचं मोठं पण नाही सांगायला आलं. ही ऊर्जा कुठली आहे माहिती का? ही ऊर्जा भगव्याची, भगव्याची ऊर्जा आहे. लई ऊर्जा वेगळी आहे सांगायला मला. तुम्ही जसं ऐकताय ना असं समाज आम्हाला रोज नाही ऐकायला. काय काय ठिकाणी लई भयानक वातावरण, किती सांगितलं तरी काहीच कळत नाही कोणाला काय चाललंय. पण खरंच मला असं वाटतंय मी आज धाराशिवमध्ये आहे. खरंच वाटतंय धाराशिवमध्ये काय जबरदस्त उभा राहिलाय महाराष्ट्र. 7 साल का था देखा था हमने इसको, आंखें निकाल दो इसकी, इसकी आंखें बहुत सताती है हमको. सबकन सळ्या गेल्या आणि डोळे बाहेर आले, गरकन फिरत होते, ते स्वराज्याला बघत होते. जबान काट दो इसकी, बहुत बोलती है इसकी जबान. आणि जीभ बाहेर येणार. अरे जीभ बाहेर येणार कशी पण? हुजूर जबान बाहर नहीं आएगी इसकी. अरे पकड़ो उसे सब तरफ से, कोणी हात पकडतंय, कोणी पाय पकडतंय, कोणी नरड दाबतंय, कोणी पोटावर मारतंय, पण जीभ बाहेर निघत नव्हती है. आणि कुणाची जीभ होती? सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजून दात, ही जात सांगणारी मराठ्याची जीभ होती, बाहेर निघणार नव्हती. कोणीतरी नाक आणि नरड दाबलं, त्यावेळेस सज्जन हो जीभ बाहेर निघली. वार झाला सपकन जिभेवर आणि वळवळणारी जीभ जगदंब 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 म्हणत होती.
एक शब्द आम्हाला आवडला याच्यात. औरंगजेब म्हणतो, देखो इसका तेज, ए निकम्मो, देखो इसका तेज, तेजस्वी ओजस्वी चेहरा देखो. हमने आंखें निकाल दी इसकी, फिर भी इसने आंखें नहीं झुकाई हमारे सामने. हमने जबान काट दी इसकी, इसने दो लफ्ज रहम के नहीं मांगे हमारे सामने. हमने हाथ काट दिए, इसने हाथ नहीं फैलाए हमारे सामने. हमने पैर काट दिए, इसने घुटने नहीं झुकाए हमारे सामने. ऐका आई, आता कोण बोलतोय बर का? आता औरंगजेब बोलतो, सच में छावा है छावा शेर का. अरे इस जैसा पुत्र, ए अरे इस जैसा पुत्र हमारे जनान खाने में क्यों नहीं पैदा होता? अरे औरंग्या, तुझ्याकडे जन्माला येईल शंभूराजा. धर्मवीर शंभूराजा जन्माला येतात महाराष्ट्राच्या कुशीत आणि शिवछत्रपती शिवाजीराजांच्या कुशीतच. जगी ऐसा बाप व्हावा आणि ज्याचा वंश मुक्तीस जावा. नळ ठेवली तलवार फिटली फिरली. धर्मासाठी कसं जगावं हे छत्रपती शिवाजी राजांनी शिकवलं आणि स्वराज्यासाठी आणि धर्मासाठी कसं मरावं हे छत्रपती धर्मवीर शंभूराजांनी शिकवलं. धर्माचं अनुषंगानं जगदंब हर हर महादेव करत या देहातला प्राण गेला. पण या शेवटच्या क्षणी हे सांगतो गड्या, आठवत होतो. या त्रास देहाला का होत नव्हता माहिती का? कवी माझ्या बापानं अफजल खान फाडला, हा प्रसंग डोळ्यासमोर आला. 7.5 फुटाचा अफजल खान, दोन वाव शरीर आणि पहार वाकल इतकी भयानक ताकद. असं धरलं अफजल खानाने राजांना, असं धरलं. आई तुळजा भवानीची मूर्ती भंग झाली. कोणीतरी म्हणतं, हुजूर, ये हिंदू के दैवत है. खामोश, ये पत्थर दैवत नहीं हो सकते हुजूर, ये दैवत है. मग आई तुळजा भवानीने खऱ्या अर्थानं कबूल दिला होती. अफजल खान प्रतापगडच्या पायथ्याला आला, आला प्रतापगडच्या पायथ्याला. राजांनी समोर घेतला संभाजी कौतिक ढाल जीवा महाला. अफजल खानाबरोबर कृष्णा भास्कर कुलकर्णी आणि सय्यद बंडा. 20 सेकंद राहिले शेवटच्या चला सोबत. आओ आओ राजे आओ आओ और हमारे गले लग जाओ. आखिर आ गया, आ गया दख्खन का जुआ सिकंजे में. आओ राजे आओ. आणि मग राजाची पावलं शामियान्यात चालू लागली. 5.5 फुटाचा राजा, 7.5 फुटाचा अफजल खान, दोन माव शरीर आई आणि अशी पहारो आखोर इतकी भयानक ताकद. आजपर्यंत अफजल खानाने ज्याला धरला त्याला मृत्यूच्या दारात ढकलला. मैं लाऊंगा शिवा को. आला अफजल खान, कृष्णाजी भास्कर कुलकर्णी सोबत आहे. अफजल खानाबरोबर सय्यद बंडा, तो 9 फूट उडी मारतो, दान पट्टा चालवतो, गर्दन उडवतो. सय्यद बंडा ख्याल रखो. आणि मग कृष्णाजी भास्कर मागव भाय. अफजल खानाच्या समोर शिवराजे, 5.5 फुटाचा देह, जबरदस्त शरीरयष्टी, चालत आले राजे. कृष्णाजी, ये है शिवा, ये है शिवा, ये 5.5 फुट का, इसके लिए आए हम बीजापुर से यहाँ तक हुजूर. याला सामान्य समजू नका. ही महाराष्ट्रातली माणसं देहाच्या उंचीने कमी आहेत, पण यांची शौर्याची उंची फार जबरदस्त आहे. आजपर्यंत कुणाला हाताला लागला नाही हुजूर. मला वाटतं तुम्हाला बी हाताला नाही लागणार. लय भयानक आहे. खामोश कृष्णाजी, आओ शिवा आओ, आओ और हमारे गले लग जाओ. अफजल खानाने मिठी मारली, अफजल खानाने मिठी मारली. कर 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 आवाज आला. संपला राजा, संपला स्वराज्य. राजाने डोळे झाकले, राजाने डोळे झाकले. जगदंब जगदंब.
जगदंब. डोळ्यात पाणी आलं राजांच्या. राजे म्हणतात, आई तुळजा भवानी, ताकद दे तुझ्या शिवबाला. यांनी आपल्या आया बहिणींची इज्जत लुटली, यांनी मंदिरं उद्ध्वस्त केली, यांनी देव उद्ध्वस्त केले. हो भा आई, ताकद दे तुझ्या शिवबाला. आणि जगदंब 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 नामस्मरण झालं. अफजल खानाची मिठी सुटली. आई तुळजा भवानीनी 3.5 फुटांनी कौल दिला. अफजल खानाने कट्यारीची वार घेतली, 70 वार केला. शेवट होता अंगाला काहीच नाही झालं राजांना. राजाने वाघ नख्या घेतल्या, हर हर महादेवची गर्जना झाली. सपकन वाघ नख्या घुसल्या आणि खपकन पोताला बाहेर काढला. दादा आणि या दख्खन के शेर ने बड़ा किया, चल कृष्णाजी. आला कृष्णाजी, वार केला कृष्णाजीने राजावर. राजाच्या उजव्या मस्तकावर वार झाला. राजा पडणार, राजा पडणार, राजा पडणार. तर पहिलं सय्यद बंडार आला. सय्यद बंडा, सय्यद बंडा, उडाओ शिवा की गर्दन. आणि मग सय्यद बंडा धावून आला. हे राजांना कोण उभं करत होता? संपला होता राजा. राजांच्या कमरेला भगवा होता. भगवा म्हणजे जान, भगवा म्हणजे मान आणि भगवा म्हणजे आमचा महाराष्ट्राचा स्वाभिमान. तो भगवा शिवछत्रपती शिवाजी राजांना उभा करत होता. मग आला सय्यद बंडा, 9 फूट उडी मारली. हे सय्यद बंडाने 9 फूट उडी मारली. गरकन दानपट्टा फिरवला. राजांची गर्दन सय्यद बंडाचा दानपट्टा उडवणार. राजा म्हणतात, जीवा, काय करशील? जीवा म्हणतो, राजे, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. चल जीवा. आला जीवा, 10 फूट उडी मारली, दानपट्टा चालवला आणि सय्यद बंडाचा हात वरच्यावर उडवला आणि इतिहास बदलला. होता जीवा वाचला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती धर्मवीर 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 संभाजी महाराज की जय. बोल हर हर भारत माता की जय. बोल जय श्रीराम. ज्ञानेश्वर.